मिरजेतील अनंत चतुर्थी गणरायाला निरोप देणारे S B N Marathi news चॅनेलच्या थेट प्रक्षेपणला देश विदेशातून प्रचंड प्रतिसाद. मिरजकर नागरिक तसेच गणेश भक्तांनी एस बी एनचे केलं कौतुक. जगप्रसिद्ध असलेल्या गणेशोत्सवाची सांगता झाली. अनंत चतुर्थी रोजी मिरज शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अलोट गर्दीमध्ये गणरायाला निरोप दिला आणि याचं थेट प्रक्षेपण एस बी एन मराठीने सोशल मीडिया तसेच बालाजी केबलवर प्रसारित केलं आणि या थेट प्रक्षेपणला देश विदेशातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. ज्या गणेश भक्तांना मिरवणूक ठिकाणी येता आलं नाही त्यांनी सोशल मीडियावर घर बसल्या या प्रक्षेपणाचा आनंद लुटला. मिरज लक्ष्मी मार्केट या ठिकाणी हे थेट प्रक्षेपण पाहण्याची सोय संपादक संजय देसाई यांनी केल्याचं गणेश भक्तांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. Bureau report S B N Marathi, Miraj.